नमस्कार. इकडे रागिणी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न करत असते, तेवढ्यात तिथे आकाश जातो आणि आकाश म्हणतो, आत्या जर तू तसं केलंस ना तर मी सुद्धा मला संपवण्याचा प्रयत्न करेन, मी सुद्धा माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. तेव्हा लगेच रागिणी तसं करायचं थांबते आणि आकाशला म्हणते, आकाश खरंच तू खूप मोठ्या मनाचा आहेस रे, खरंच. अरे माझा आता अभिजित गेला तर मी काय करू जिवंत राहून, मी जगून काय करू, माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, त्यामुळे मला मरू दे. तेव्हा अक्षय म्हणतो, आत्या असं काय करतेस, अगं जे झालं ते झालं, पण तू का स्वतःला त्रास करून घेतेस, चल आत्ताच्या आत्ता तू घरी चल. तेव्हा रागिणी म्हणते, नाही आकाश, अरे मी नाही घरी येऊ शकत. तेव्हा आकाश म्हणतो, आत्या तुला माझी शपथ आहे, तुला घरी यावंच लागेल. आणि इकडे आकाश रागिणीला घरी घेऊन येतो. आता मात्र सर्वांना आकाशसोबत रागिणीला बघून मोठा धक्काच बसतो. लगेच आकाश भूमीला म्हणतो, भूमी आत्याची अवस्था खूपच वाईट आहे, त्यामुळे आत्या इथे आपल्यासोबत राहणार आहे या घरात, त्यामुळे तिला तुम्ही कोणीच काही बोलू नका, तिची अवस्था खरंच खूप बिकट आहे. तेव्हा भूमी आकाशला म्हणते, आकाश काय करतोयस तू, अरे ही बाई कशी आहे माहीत आहे ना तुला, हिने किती कटकारस्थानं केली आहेत, हिने हे घर तोडण्याचा प्रयत्न केला, हिने आपल्या दोघांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, आपल्या आईबाबांना मारलं आहे हिने, आणि एवढं करून ही भागली नाही तर आपल्या बाळाचा सुद्धा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे, आणि त्या बाईला तू घरात ठेवतोयस. अरे पुन्हा एकदा विचार कर, तू असं कसा वागू शकतोस? अरे आपला निर्णय झाला होता ना हिच्याबद्दल, हिला परत या घरात घ्यायचं नाही, हिला आपल्या प्रॉपर्टीमधून बेदखल करायचं. अरे ही पैशासाठी आणि प्रॉपर्टीसाठी हापापलेली बाई आहे, ही कोणत्याही थराला जाऊ शकते, ही सगळी हिची नाटकं असतील घरात शिरण्यासाठी, आणि तू साधा भोळा आहेस, त्याचा फायदा घेऊन तिने बरोबर तुलाच गाठलं, कारण तूच तिच्या नाटकाला बळी पडू शकतोस, म्हणून तुझ्यासमोर नाटकं करते ती आणि या घरात शिरण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तू तिच्यावर विश्वास ठेवू नकोस, आत्ताच्या आत्ता तिला या घराच्या बाहेर काढ. तेव्हा लगेच आकाश काहीच बोलत नाही. पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, कारण पौर्णिमाला माहीत असतं अभिजित आता गेला आहे ते फक्त आणि फक्त या रागिणी आणि आकाशमुळे, म्हणून ती रागिणीचा रागराग करत असते. ती पुढे येते आणि रागिणीवर धावून जाते, जोरात ओरडते आणि म्हणते, कळलं नाही का तुम्ही आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर व्हा, चालत्या व्हा, तुम्हाला इथे राहण्याचा काही एक अधिकार नाहीये, तुमची लायकी नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर निघा. आणि पौर्णिमा ही रागिणीला बाहेर हाकलत असते आणि रागिणी उठते आणि परत ते महाजनांचं घर सोडून जायला निघते आणि आता दरवाजाच्या बाहेर पडणार तोच रागिणी चक्कर येऊन खाली पडते. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा आजी पुढे येते. आजीला तर रागिणीचा खूपच राग आलेला असतो. आजी पुढे येते आणि म्हणते, रागिणी उठ, तुझी ही सगळी नाटकं आहेत मला माहीत आहेत, तुझ्या या नाटकाला मी आता बळी पडणार नाही. कारण राजा काका भूमीला आणि आजीला माहीत असतं रागिणी कशी बाई आहे, फक्त आकाशचा तिच्यावर विश्वास बसत असतो. आजी म्हणते, उठ आणि आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, तुझी ही नाटकं सगळी बंद कर आणि परत माझ्या घरात शिरण्याचा प्रयत्न करू नकोस, माझं घर पोखरू नकोस, चल निघ, असं म्हणून आजी ही रागिणीला बाहेर ढकलून देते. तर आता आकाश काय करेल, परत रागिणीला घरात घेऊन येईल की रागिणीसाठी तो सुद्धा घराच्या बाहेर थांबेल, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.